डोळ्यांमध्ये आपण सौंदर्य पाहतो, मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनात मोतीबिंदूसह डोळ्यांचे इतर आजार होत आहेत. आता उपचारांमध्येही AIचा वापर होतोय. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी शून्यातून विश्व निर्माण करत नेत्राची काळजी घेण्यासाठी डोळ्यांच्या सर्वच आजारांवर एकाच छताखाली सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध करून देण्यासाठी 10,000 फुटाचे सुसज्ज सेंटर उभारले. त्यांच्याकडून सर्वसामान्यांची नेत्रसेवा घडावी अशी भावना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केली. माणिकबाग सिंहगड रस्ता परिसरात आरोग्य सेवेची नवी पर्वणी ठरू शकेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचे उद्घाटन अजितदादा पवार यांच्या हस्ते रविवारी झाले. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर, वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राष्ट्रवादीचे माजी नेते काका चव्हाण, अनिल गोसावी, PDCC बँकेचे दिगंबर दुर्गाडे, विकास दांगट, प्रसन्न जगताप, प्रशांत जगताप, अशोक हरणावळ तसेच वैद्यकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या नेत्र चिकित्सा अनेक चांगल्या पद्धतीच्या आहेत. अनेक गरीब व गरजू लोकांना त्यांची मदत होत असते. छोट्या हॉस्पिटलपासून आज अतिशय मोठं असं हे हॉस्पिटल केलेलं आहे. त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला चांगल्या सुखसोयी मिळणार आहेत. त्यामुळं अनिलजी दुधभाते हे आमचे मित्रच आहेत, परंतु यांनी हे जे आधुनिक हॉस्पिटल काढलं त्याला सिंहगड रोड परिसर, हिंगणे खुर्द, आनंदनगर परिसर या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळे मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेल्या आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत 14 वर्ष मी सेवा दिलेली आहे, तर याच्यापुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये 4 ते 5 डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, 360 डिग्री आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचं सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटोरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे.
जे नवीन तंत्रज्ञान आहे ते Contoura vision LASIK. Contoura vision LASIK म्हणजे काय की आपला जो काही चष्म्याचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः 40 वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो, तो मायनस नंबर हा कंटोरा विजन लॅसिकच्या वापरामुळं हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन ICL आणि IPCL अशा सर्जरी आहेत, जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कंटोरा विजन लॅसिक मध्ये जाणार नाही, तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं 50 वय आहे किंवा 55 वय आहे, त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इडॉफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं, लांबचं, मधला, म्हणजे 55व्या, 60व्या वर्षी, 70व्या वर्षी तुमची नजर ही 15 वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं, लांबचं, मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
तर आपले दर काय असतील, म्हणजे सर्वसामान्य?
साधारणतः आता माझे जे अगोदरचे जे दर होते, आपली मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जी आहे ती कमीत कमी 10,000पासून स्टार्ट आहे. 10,000पासून ते जशी जशी लेन्स आपण डोळ्यामध्ये टाकू, लेन्सच्या क्वालिटीज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वापरलेल्या असतात. मोनोफोकल लेन्सेस असतात, मल्टीफोकल लेन्सेस असतात, ट्रायफोकल लेन्सेस असतात, तर त्याचे जे काही प्राइस आहे ते व्हॅरिएशन होतं, पण कमीत कमी 10,000मध्ये आपण सर्जरी इथे करतो. आणि आता आपण जे जुनं जे हॉस्पिटल आहे ते आपण कार्यान्वित ठेवणार आहे. त्या ठिकाणी ना नफा ना तोटा बेसिसवरती फक्त 5,000वरती आपण कॅटरॅक्ट सर्जरीचं ऑपरेशन आपण करणार आहे.